वारी करून.
वारी म्हणजे आनंदाची वारी आहे माऊली. एवढा आनंद कुठंच नाही मिळत.
हे आला डोळ्यात उजेड झाली मनात पहाट, आज घावली घावली पावला नवी वाट. हे उधळल काळ जात रंग आनंदाच दाट, उधळल काळ जात रंग आनंदाच दाट. आज हासऱ्या गंधान वारा वाहतो भन्नाट,
पण.
फाकू लागला अंधार आल दिव उमलून. कसा मनात आनंद वाही दुथडी भरून, तुझ्या डोळ्यामंदी चंद्र मन भरून हसला. आज माझ्या मंदी माझा मी विठ्ठल पाहिला, मी विठ्ठल पाहिला, मी विठ्ठल पाहिला.